गेली तेहतीस वर्ष I A S अधिकारी म्हणून प्रशासकीय सेवा करणारे, प्रशासकीय सेवेमध्ये अनेक पुरस्कार मिळवणारे, तसेच दहा वर्ष राजकारणात सक्रिय असलेले माजी सनदी अधिकारी Vijay Nahata बेलापूर मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. Vijay Nahata यांचं बेलापूरसाठी काय व्हिजन आहे, Vijay Nahata यांना बेलापूर मतदारसंघामध्ये काय समस्या दिसतात आणि त्यावर नहाटा यांच्याकडे काय उपाययोजना आहेत, चला त्यांच्याकडूनच आपण समजून घेऊयात.
नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्राच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले तेहतीस वर्ष I S अधिकारी म्हणून प्रशासनाची सेवा केलेली आहे. त्यानंतर गेले दहा वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतात असे उमेदवार बेलापूर मतदारसंघाचे उमेदवार Vijay Nahata सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, तुम्ही गेले तेहतीस वर्ष सनदी अधिकारी, I S अधिकारी म्हणून काम करताय, त्यानंतर दहा वर्ष राजकारणात सक्रिय आहात. काय आहे तुमचं व्हिजन बेलापूर मतदारसंघासाठी?
बेलापूर मतदारसंघ हा अतिशय वेगाने प्रगत होणारा मतदारसंघ आहे. या ठिकाणी येणाऱ्या चार सहा महिन्यांमध्ये एअरपोर्ट येणार आहे. अटल सेतू ऑलरेडी चालू झालेला आहे. वॉटर ट्रॅफिक चालू होते आहे आणि त्यामुळे हे शहर एक अत्यंत गजबजलेलं आणि प्रगत शहर काही दिवसानंतर होणार आहे. आणि तिथे येणाऱ्या अडचणीचा अभ्यास मला आहे, कारण मी या ठिकाणी चार वर्ष म्युन्सिपल कमिशनर होतो, या साती जिल्ह्याचा डिव्हिजनल कमिशनर होतो, सिडकोमध्ये चार वर्ष डायरेक्टर होतो. त्यामुळे या शहराची खडानखडा गल्ली बोळा मला माहिती आहे, इथल्या अडचणी मला माहिती आहेत.
बेलापूर मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात तुम्ही लढतायत. मराठा समाजाचा सुद्धा उमेदवार आहे जरांगे पाटील यांनी सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार दिलाय. काय नेमकं आव्हान वाटते तुम्हाला बेलापूर मतदारसंघात समोर असलेल्या उमेदवारांचं?
नाही, जरांगे पाटील साहेबांनी जे उमेदवार दिले होते त्यांचे एक धोरण जाहीर केलं आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी ती उमेदवारी मागे घेतलेली आहे. पण तुम्ही आता जरांगे साहेबांचा विषयच काढला म्हणून म्हणतो, या शहरामध्ये राज्यातल्या मोठ्या भागातून सगळ्या जिल्ह्यातून मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे आणि मला असं वाटतं की जरांगे साहेब जी भूमिका मांडत होते ती गरीब मराठा समाजासाठी मांडत होते. मी महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे आणि मी पाहिलं, हाताच्या बोटावर मोजण्यासारखे लोक जर सोडले तर घरा मराठा समाज अतिशय गरीब, आर्थिकदृष्ट्या गरीब अवस्थेमध्ये आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी त्यांची जी भूमिका आहे त्याच्याशी मी सहमत आहे आणि लोकांच्या आशीर्वादाने विधायक झालो तर शंभर टक्के त्यांच्या भूमिकेला मी पाठिंबा देईन. दुसरी त्यांची जी मागणी आहे मराठा समाजाची की ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मुली मुले मराठा समाजाच्या शिकायला येतात, त्यांना हॉस्टेलची व्यवस्था झाली पाहिजे. खाजगी हॉस्टेल परवडत नाही आहे, ते एक माझ्या डोक्यामध्ये आहे. आणि या शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल की सगळ्यांसाठी Uttaranchal house, Bihar house, Tamil house, Kerala house, Gujarat house सगळेच. फक्त मराठा भवन या ठिकाणी नाही, तर मराठा भवनाला सिडकोकडून जागा मिळवून देणं आणि नंतर बांधकाम वगैरे वेगळा विषय. हे दोन तीन मुद्दे मराठा समाजामध्ये माझ्या डोक्यामध्ये आहेत. आणि जरांगे साहेबांनी आत्तापर्यंत दहा टक्के आरक्षण मिळवून घेतलेलं आहे, ते टिकून राहण्याच्या दृष्टीने मी अभ्यास करतो आहे.
सर, तुम्ही I S अधिकारी असताना सुद्धा काम केलेलं आहे, तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. गेले दहा वर्ष तुम्ही राजकारणात सक्रिय आहात, ते सुद्धा तुमचं काम हे वाखणण्याजोगं आहे. यासोबतच तुम्ही Vijay Nahata फाउंडेशनच्या वतीनं सुद्धा काम करताय, ते नेमकं कसं आहे?
Vijay Nahata फाउंडेशन मी सहा सात वर्षापूर्वी स्थापन केलं आणि शहरामधल्या महिला विशेषतः मुलं यांच्यासाठी आम्ही प्रचंड काम करतो. महिलांचे कॅन्सर डिटेक्शन कॅम्प टाटामार्फत करणं, त्यांना मोफत उपचार देणं. मी आत्तापर्यंत पंचेचाळीस हजार मुलांच्या one to one dental checkup केला, त्याच्यावर उपचार आम्ही करतो आहोत. या शहरामधल्या एक लाख वह्या आपण मुलांसाठी वाटलेल्या आहेत. करोना काळामध्ये पंचेचाळीस हजार कुटुंबांना दोन तीन वेळा आपण अन्नधान्याचं वाटप, दिवाळीत अन्नधान्याचं वाटप केलं. रिक्षा चालक जे आहेत त्यांना दरवर्षी आपण युनिफॉर्म देतो, पडदे देतो, त्यांच्यासाठी आपण महामंडळ स्थापन सरकारकडून करून घेतलेलं आहे. सिनियर सिटीजन जे आहे त्यांना आपण दरवर्षी पंधरा वीस हजार लोकांना छत्र्या वाटतो. त्यांचे जे संघ आहेत, आता हे समोर विरंगुळा केंद्र दिसतंय तुम्हाला, या संघाला प्युरी वॉटर प्युरिफायर पाहिजे, कॉम्प्युटर पाहिजे, काही आणखी गरजा असतात छोट्या मोठ्या, त्या सगळ्या पुरवणं. या शहरातला सिनियर सिटीजन हा माझा आत्मा आहे आणि या शहरामधले अपंग लोक हे माझा आत्मा आहे, त्यांच्यासाठी मी सातत्यानं काम करत असतो. महिलांना देवदर्शन करणं, मंगळागौर असेल, दांडिया असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करणं, अशा अनेक कामं Vijay Nahata फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करतो आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर समाजसेवा आम्ही करतो. आणि तुम्ही मागा कमिशनचा उल्लेख केला, या शहरामधली जी तुम्हाला सगळीच मोठी कामं दिसत आहेत ती मी माझ्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये केली. देशातली सर्वोत्कृष्ट बिल्डिंग लोकल बॉडीची मी बांधलेली आहे. इथली मोठी मोठी हॉस्पिटल, ऐरोली असेल, नेरूळ असेल, बेलापूर असेल, ही मी बांधलेली आहे. या शहरामधल्या पंचावन्न शाळा मी बांधलेल्या आहे. या शहरामध्ये मी शंभर गार्डन केलेले आहेत. असे अनेक कामं केली.
माजी I S अधिकारी Vijay Nahata सर जे बेलापूर मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आहेत, त्यांनी त्यांचं विजन सांगितलेलं आहे. बेलापूर मतदारसंघातील नागरिकांसाठी काय करणार ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. या विशेष कार्यक्रमात वेळ झाला इथेच थांबण्याची. बघत राहा जय महाराष्ट्र.